ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग तिसरा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील 1981 या शीर्षकाच्या लेखाचा भाग दुसरा. दुकान बंद झालं. आता स्वामींची भेट कशी होणार या कल्पनेनं दुःख वाटणाऱ्यांच्या लक्षात आलं की हा झालेला बदल फायद्याचाच आहे. ध्यानासाठी मोठी जागा मिळाली. सकाळी 10:30 ते 1:30 आणि संध्याकाळी 5 ते 8 केंद्रात ध्यानाला जाता येईल. स्वामींची भेट दर्शन होईल, त्यांच्यासमोर साधना होईल, शंका विचारता येतील, साधकांच्या भेटी होतील. शिवाय दररोज रात्रीचं ज्ञानेश्वरी प्रवचन, त्यामुळे श्रवण घडणार. या संधीचा फायदा अनेक साधकांनी घ्यायला सुरुवात केली. अनेक नवीन परमार्थप्रेमी मंडळी येऊ लागली. दोन्ही वेळा सर्व जागा, हॉल, गच्ची भरून जाऊ लागली. बरीच मंडळी उन्मनावस्थेत जाऊ लागली. ते पाहायला कुतूहल म्हणून काही मंडळी येत आणि आपणही अनुग्रह घेऊन ध्यानात रंगून जात. मोठं अजब आश्चर्यजनक दृश्य होतं. स्वामींना आता मोकळा वेळ असल्यानं परगावच्या आनंदयात्रांची योजना सुरू झाली. त्यालाही साधकांचा चांगला प्रतिसाद मिळू लागला. नवीन ग्रंथ काढण्याकडे लक्ष देण्याचं ठरलं. काही तरुण मंडळी निवडून त्यांनी ग्रंथांचा अभ्यास करून निरूपणाची सवय करावी असा उपक्रम सुरू झाला. तरुण साधिकांनी आठवड्यातून एकदा एकत्र जमून अभ्यास करावा असा विचार झाला. स्वामींसमोर ध्यान साधना व्हावी यासाठी रविवारी तरुण साधक आणि सोमवारी सकाळी काही प्रौढ साधक स्वामींसमवेत 1.5 तास ध्यानाला नियमितपणे येऊ लागले. स्वामींच्या पद्धतीप्रमाणे योजनापूर्वक एखादी गोष्ट ठरवायची आणि मग ती वर्षानुवर्ष तशीच चालू ठेवायची, तसं 1981 जानेवारीपासून सुरू झालं. सुषमाताईंचं निवेदन असं आहे, स्वामीजींनी जानेवारीत दुकान विकून टाकलं तरी दररोज 11च्या सुमारास मी त्यांच्यासाठी ताक, लोणी आणि काहीतरी तिखटा मिठाचा पदार्थ थोडासा खाण्यासाठी घेऊन ध्यान केंद्रावर जात असे. ती प्रथा पुढेही तशीच चालू राहिली. आता मी त्यांच्या घरी 11:30 ते 12च्या सुमारास जाऊ लागले. ती त्यांची भोजनाची वेळ होती.
त्यावेळी फारसं कोणी नसायचं. स्वामी, सरलाताई आणि मी. मग भोजन करताना आणि भोजनानंतर बरंच मोकळं बोलणं व्हायचं. मला दररोज पाद्यपूजा करण्याची संधी मिळायची. 2च मिनिटं, पण तेवढी मला मिळायची. तेव्हापासून दररोज स्वामीजींबरोबर मलाही थोडं भोजन करण्याची आज्ञा होती. अशा वेळी स्वामीजींबरोबर टेबलवर बसून भोजन करणं मला बरं वाटत नसे. म्हणून मी तिथंच बाजूला खाली बसून प्रसाद भोजन सेवन करीत असे. अनेक वेळी कुणी त्यांच्या नात्यातील व्यक्ती, एखादा साधक साधिका भोजनाला असे. त्यांना मी खाली बसून भोजन करते याचं आश्चर्य वाटे. पण माझा तो हट्ट म्हणा, इच्छा म्हणा, स्वामींनी पुरवली होती. तेव्हापासून दुपारचं माझं भोजन त्यांच्या पंक्तीला त्यांच्याकडे चालू होतं. ते शेवटपर्यंत 1996पर्यंत. 1985ला स्वामी माया अपार्टमेंटमध्ये राहायला आले तरी दुपारचं भोजन त्यांच्याकडेच असल्यानं प्रसाद भोजनाचा लाभ मला मिळत होता. स्वामीजींच्या पश्चात मात्र मी हळूहळू तिथून माझं सामान हलवलं आणि माझ्या ब्लॉकवर श्री लक्ष्मी गुरुकृपा 1020 सदाशिव पेठ इथं राहायला आले. सुषमाताई पुढे म्हणतात, स्वामींना 1981 जानेवारीत आपलं दुकान विकल्यानंतर आपल्या पारमार्थिक नियोजित कार्याकडे लक्ष देण्यास जास्त वेळ मिळू लागला. त्या काळात स्वामींनी मनाच्या निवडक 18 श्लोकांवर एखादं पुस्तक काढावं असा विचार केला. तसंच श्लोकांवर स्वामींनी थोडक्यात निरूपण रविवार रात्रीच्या उपासनेपूर्वी केलेलं होतं. पण त्याचा ग्रंथ खूपच मोठा झाला असता, म्हणून निवडक श्लोकांच्या अंगानं समर्थांचे विचार लोकांपर्यंत पोहोचवावेत असा विचार या ग्रंथामागे होता. म्हणून स्वामींनी यातील 18 श्लोकांवर जे निरूपण केलं ते मी टेपवर घेऊन शब्दशः लिहून काढलं. त्यावरून जरा विस्तृत लेखन एका लेखक सद्भक्तांनी श्रीयुत का ना सोमण यांनी केलं. त्यामुळं स्वामींच्या नेहमीच्या सोप्या भाषेपेक्षा यातील भाषा थोडी वेगळी आणि अवघड वाटते. पण याही ग्रंथाचं वाचकांनी चांगलं स्वागत केलं. त्याच्या 3-4 आवृत्त्या प्रकाशित झाल्या. सुषमाताई पुढे म्हणतात, आता मी काही भगिनींना पुण्यात आल्यावेळी माझ्याकडे राहायला या म्हणेन इतकं मन स्वच्छ झालं आहे.
या मोकळं बोलू, कुठं काय खटकतं ते समजून घेऊ, गैरसमज दूर करू. आपल्यात जर संघर्ष राहिला तर त्याचा स्वामींना त्रास होतो. आपण एकमेकात प्रेमानं राहिलो तर स्वामींना जास्त आनंद होईल अशी भूमिका प्रत्येकाच्या मनात येत आहे. स्वामी म्हणतात, हो, आता सर्व वातावरणच खूप बदललंय. तसं कुणाच्या मनात कुणाबद्दल काही नाही. त्यावर सुषमाताई म्हणतात, मी मुलांना बोलून दाखवलं की जी कामं सर्वांनी हाती घ्यावी असं वाटतं, तसं ते व्हायला लागल्यापासून मलाच खूप मोकळं वाटतंय, त्यामुळे आनंद वाटतो. स्वामी म्हणतात, त्याचं कारण तुमचीच ती मनोमन इच्छा होती. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.